तानाजी गोदे यांच्याकडून शंभर रुपये, तिरुपती गोदे यांच्याकडून शंभर रुपये तानाजीच्या मुलग्याला. धन्यवाद. आणि कुस्ती लागले आदित्य माळवे, ओमकार जाधव बांबवडे, लव खोदे यांच्या वतीने कुस्ती लागते. वा शाबास. मी सांगेल तीच कुस्ती घ्यायची, अन्यथा दुसरी कुस्ती घ्यायची नाही. मी सांगेल तीच कुस्ती हातात घेतली जाईल. पैलवान ए इथे उभा राहिलेला पैलवान, हे यांची नोंद नाही काय? हा, लव खोद यांनी लावलेली कुस्ती ते एक हजार रुपये इनामाची. लावा की बघा, नाही बाहेर तुम्हीच बघा, एकदा फिरवलं का नाही सगळे उठणार.
कोण नाही देतोय?
नव माझी लावा म्हणून सगळे उठते तो.
कोण बोला?
हॅलो, वेदांत जाधव बरोबर कोण कुस्ती करणार आहे का? वेदांत जाधव बरोबर.
बोलतोय.
हॅलो, वेदांत जाधव माझ्या समोर उभा राहिलेला एक छोटा पैलवान आहे. विश्वास पाटील, विश्वास पाटील, तुमच्या पाठीमागचा पब्लिक जरा पाठीमागे सरकवा.
नाही द्यायला. माणूस नाही.